नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आमचा चहा पाणी झालेला आहे बघा. मी इकडं डाळ टाकली आहे व फिकं वरण आहे. डाळ भात बनवणार आहे मी आज. डाळ भात आणि चिकनची भाजी आणि वांग्याची भाजी. तर तुम्हाला नक्कीच आपला हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. सगळ्यांनी शेवटपर्यंत बघत राहा. इकडे बघा चपात्या झालेल्या आहेत आपल्या, चपात्या बनवून झाल्यात आणि मसाला पण मी घेतलाय काढून. आपला व्हिडिओ काढायला कोण नव्हतं म्हणून मी व्हिडिओ काढला नाही. हे इथं चिकनच्या भाजीसाठी मी मसाला तयार केलेला आहे. खोबरं, आका मसाला, चण्याची डाळ, लसूण, कोथिंबीर आणि इकडे शेंगदाणे घेतलेत वांग्याच्या भाजीसाठी. तर तुम्हाला दोन्ही भाजीचा नक्कीच व्हिडिओ दाखवू आपण, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा सर्वांनी. तर आता मी जाते वांगी आणायला आणि चिकन आणायला.
दोन दोन भाज्या?
हा.
अरे काय येड लागलं का दोन दोन भाज्या करायला? तीन भाज्या झाल्या ना आज.
हे डाळ भात लेकरांना केलाय.
तिकडं वरण बघू शकताय, वरण झालेलं आहे आपल्या इकडं.
हे मुलांना केलाय डाळ भात आणि चिकनची भाजी आणि वांग्याची भाजी बनवायची आहे. नक्कीच तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे, सगळ्यांनी शेवटपर्यंत बघत राहा. तर चला मी आता जाणार आहे चिकन आणायला. बघू दुकान उघडले का, आता 11 वाजलेत, बघून येते मी अगोदर.
इकडं शेंगदाणे आणि लसूण हे सगळं भाजून घेतलेलं आहे. इकडं स्वयंपाक वगैरे सगळं तिथं झालेलं आहे. तर चला बघू आज चिकन आणि वांग्याची भाजी एकदम झणझणीत.
तर युट्यूब फॅमिली बघा, मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. घेऊ आपण पटकन वांग्याची भाजी बनवून. हे बघा इकडे वांगे आणलेत मी आणि कट करून घेते 4 भाग. पोरीला पाठवलं चिकन आणायला, बघू दुकान उघडं आहे का नाही मला माहित नाही. तोपर्यंत आपण घेऊ वांग्याची भाजी बनवून. तेल टाकून घेते. तर बाहेर खूप पाऊस चालू आहे जोरात, म्हणून त्यासाठी तुम्हाला आवाज माझा बरोबर येणार नाही. तर तापलेला आहे, घेऊ आपण लाल मसाला हे टाकून. आता हा आपण मसाला टाकूया मिक्सर मधून काढलेला. मिक्सर मधून काढलेला मसाला टाकलाय मी सगळा बघा कढईमध्ये. छान असं मिक्स करून घेऊया आपण, मसाला फ्राय करून घेऊया. आणि भांड्यामध्ये अजून मसाला आहे ते पण मी टाकून घेते त्याच्यामध्ये. तर आपला खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिकनची भाजी नाही दाखवणार, दुसऱ्या पार्टमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हे बघा मी इथं चिकनसाठी मसाला पण रेडी केलेला आहे. पटकन आपण चिकनची पण भाजी बनवणार आहोत. त्या अगोदर तुम्ही वांग्याची भाजी सगळ्यांनी बघा आणि तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला पाहिजे तसा सपोर्ट देत नाही तुम्ही, सपोर्ट करा सगळ्यांनी. आपले व्हिडिओ जाऊन बघायचे प्रयत्न करा.
आपला व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. मस्तपैकी असे गावचे वांगे आणलेले आहेत आपण मस्त मार्केटमधून. तर अर्चना बनवत आहे वांग्याची भाजी. तुम्हाला कोणाकोणाला आवडते वांग्याची भाजी सांगा बरं. आणि आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. बऱ्याच भावा बहिणीच्या कमेंट येतात. आपला व्हिडिओ नांदेडपर्यंत आता चाललेला आहे. आपल्या नांदेडच्या पुढे जायचं आपल्याला. काय रे,
नांदेडच्या नाही, लय लय लांब.
लय लांब जायचं आपल्याला, लांबपर्यंत सगळीकडे आपले व्हिडिओ फैलायचेत आपल्याला. काल बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आल्या होत्या की आम्ही नांदेडहून बघतो, परभणीहून बघतो, त्या साईडचे तर आपणच आहोत. आपल्याला इतर साईडहून आपण अजून मेसेज आले पाहिजे आपल्याला की आपला व्हिडिओ अजून कुठून कुठून बघतात. तर मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने अर्चना बनवत आहे वांग्याची भाजी. वांग्याची भाजी बघत राहा. आज दोन भाज्या बनणार आहेत, एक वांग्याची आहे, एक चिकनची आहे. पण चिकनची भाजी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी. तर चला बघू आता बॅक कॅमेऱ्याने.
छान असा आपला मसाला फ्राय झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे वांगे आणि मसाला खाली घेऊन मी वांगे भरणार नाही. सोप्या पद्धतीने आपण वांगे टाकू आणि मसाला भरतोय का नाही हे पण तुम्हाला मी दाखवतो. वांगे मी धुवून घेतले चांगले स्वच्छ पाण्याने. हे बघा, असं हे चार भाग केलेले आहेत. मसाला खाली घ्यायचा मग वांग्यात भरायचं, ते लय खूप कठीण आहे. त्यासाठी आपण बघा वांगे कसं भरणार आहे आणि तुम्हाला दाखवते पण वांग भरलंय का नाही. हे बघा, इकडे करा मसाल्याचा. तर बघू शकताय वांग्यामध्ये मसाला भरलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे सगळे वांगे त्याच्यामध्ये टाकणार आहे. नवीन कोणती रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की ताई मला ही रेसिपी दाखवा, नक्कीच तुम्हाला आम्ही दाखवू. ते वांगे टाकायसाठी
तर बघू शकताय खूप छान असं फ्राय झालेलं आहे आपलं वांगा भाजी, एकदम मस्त झणझणीत. ओय.
बघा, खूप छान असं मी मसाला फ्राय केलेला आहे. युट्यूब फॅमिली, आपण त्या दिवशी लाईव्ह चालू केला होता बघा वांग्याची भाजी बनवताना, तर आपले बरेचसे युट्यूब फॅमिली बोलत होते ताई वांग्याची भाजी मस्त झालेली आहे. तर आपण व्हिडिओ पण काढलेला आहे, आपल्याला ह्या व्हिडिओ सगळ्यांनी बघायचा आहे. तर छान असं आता ह्याला फ्राय करायचं आहे. बघू शकताय खूप छान असं वांग्याचं फ्राय दिसतंय आपल्याला. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पाणी, पातळ भाजी बनवणार आहे मी. तर युट्यूब फॅमिली भेटू आपण आपली भाजी झाल्यावर. आपली वांग्याची भाजी झालेली आहे. तर बघू शकताय आपली वांग्याची भाजी छान अशी झालेली आहे. मी पातळ भाजी बनवली कारण सुकी भाजी आवडत नाही कोणाला. तर नक्कीच कमेंट करून सांगा वांग्याची रेसिपी कशी आहे. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.